नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रात चौथ्या टप्प्यामध्ये मतदान पार पडले. चौथा टप्पा हा महायुतीसाठी महत्त्वाचा होता, कारण या टप्प्यामध्ये महायुतीची ताकद ही जास्त होती. चला तर आपण पाहूयात महाराष्ट्रात झालेल्या मतदानात कोण आघाडीवर राहते. सर्वप्रथम आपण सुरुवात करूयात नंदुरबार मतदारसंघापासून. येथे काँग्रेसचे पाडवी विरुद्ध 10 वर्षे खासदार असणाऱ्या हिना गावित असा सामना होता. येथे काँग्रेसचा गड मानला जातो व प्रियंका गांधी यांच्या सभेमुळे येथे यावेळेस पाडवी बाजी मारताना दिसत आहेत. दुसरा मतदारसंघ म्हणजे रावेर. येथे भाजपच्या रक्षा खडसे विरुद्ध शरद पवार गटाचे श्रीराम पाटील असा सामना आहे. रक्षा खडसे यांना आपल्या सासऱ्याची मिळालेली साथ ही त्यांच्यासाठी जमेची बाजू आहे. त्यामुळे रक्षा खडसे हे आपला गड राखतील असं चित्र आहे. तिसरा मतदारसंघ म्हणजे जळगाव. भाजप सोडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात सामील झालेले करण पाटील व उन्मेष पाटील यांनी ही निवडणूक प्रतिष्ठेची केली. येथे टक्कर काटेकी आहे, मात्र महायुतीची इथे असलेली ताकद स्मिता वाघ यांना विजयी करताना दिसत आहे. चौथा मतदारसंघ म्हणजे पुणे. पुणे प्रतिष्ठेचं केलं ते धंगेकरांनी. काय म्हणता, पुणेकर निवडून येणार धंगेकर असा नारा देत त्यांनी भाजपच्या मोहोळ यांना चांगलीच टक्कर दिली आहे. त्यामुळे येथे टक्कर ही काटेकी आहे, पण संघटनात्मक स्तरावर मजबूत असणारे भाजप याचा फायदा मोहोळ यांना नक्कीच मिळताना दिसत आहे. त्यामुळे येथून मोहोळ बाजी मारतील असं दिसत आहे. पाचवा मतदारसंघ म्हणजे मावळ. मावळमधून श्रीरंग बारणे हे हॅट्रिक साधतील असं काहीसं चित्र स्थानिक वातावरणातून दिसत येत आहे. शिर्डीतून मात्र यंदा बदल होईल असं चित्र आहे, स्थानिक पातळीवरती दिसून येत आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे भाऊसाहेब वाकचौरे हे सदाशिव लोखंडे यांना मात देतील असा दावा अनेक राजकीय विश्लेषकांनी केला आहे. सातवा मतदारसंघ आहे शिरूर. अजित पवारांसोबत आलेले आढळराव पाटील यांचा सामना अमोल कोल्हे यांच्याशी होता. येथे पण बारामतीनंतर शरद पवार विसेस अजित पवार असा सामना होता. त्यामुळे येथे काका हे पुतण्याला चितपट करताना दिसत आहेत. आठवा मतदारसंघ म्हणजे नगर. नगर प्रतिष्ठेचा केला ते निलेश लंकेंनी. सुरुवातीला सोपी वाटणारी ही निवडणूक लंकेंनी विखेसाठी खूप अवघड केली. येथील सामना खूप अतितटीचा आहे. येथे संघटनात्मक कौशल्य हे विखेंच्या बाजूने असल्यामुळे ते बाजी मारतील, पण येथील लढत ही मात्र 50-50% आहे. नववा मतदारसंघ म्हणजे बीड. मराठा आंदोलकाची झळ बसलेला जिल्हा. येथे मराठा फॅक्टरमुळे पंकजा मुंडेंना मोठ्या काटेकी टक्करला सामोरे जाताना दिसत आहेत. कुणी म्हणतं की पंकजा फिक्स खासदार, तर कुणी म्हणतं बाप्पा यंदा येणार. स्थानिक पातळी आकडेवरून ही लढत तगडी आहे, पण येथे पंकजा मुंडेंना विजय दिसत आहे असं मानलं जात आहे. 10वा मतदारसंघ म्हणजे जालना. जालना प्रतिष्ठेचा केला मंगेश साबळेंनी. मराठा असल्यामुळे मतांचे ध्रुवीकरण होणार हे मात्र नक्की. या ध्रुवीकरण झालेल्या मतांचा फटका भाजपचे रावसाहेब दानवे यांना बसताना स्पष्ट दिसत आहे. त्यामुळे काँग्रेसचे कल्याण काळे डाव मारताना येथे दिसत आहेत. 11वा व शेवटचा मतदारसंघ म्हणजे संभाजीनगर. येथे लढत ही खैरे की जलील अशीच राहणार होती आणि झालेही तसेच. येथे मात्र कोण बाजी मारेल हे अजून हे 4 जूनलाच समजेल. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you. Jai Hind.